थंडी आलीच आहे, मोस्ट ऑफली स्टार्ट होते आणि थंडीच्या वेळेस कोणता कपडा जास्त विक्री होत असतो तो कपडा म्हणजे की कॉटनचा कपडा. nighty दाखवते. nighty चा जो कपडा राहणार आहे होजरीमध्ये राहणार आहे, होजरी कॉटन ज्याला म्हणलं जातं, म्हणजे कॉटन नसतं, त्याच्यामध्ये मिलावट असते. हा ही जी डिझाईन आहे ना मित्रांनो, ही डिझाईन फक्त एकच नाही बनत, आमच्याकडे एक हजार दोनशे तीनशे पाचशे एका टायमाला कटर मशीननी कटिंग होते. ही जो हा जो फर्मा आहे तो परफेक्टली फर्मा तुम्हाला मिळते. शॉर्ट nighty राहणार आहे, हे पहा सिंपल सोबर शॉर्ट nighty, कारण की थोडीशी हाईट इश्यू असते, तर हे तुम्हाला मी कंटेंट दाखवते. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? आशा करते एकदम स्वस्त मस्त आणि मज्जात असेल. आज आजचा दिवस तुम्हाला खूप चांगल्या प्रमाणात जाऊ द्या आणि तुमच्या मनातले सर्व इच्छा पूर्ण होऊ द्या. मित्रांनो, आज पर्टिक्युलर मी तुमच्या संग शेअर करणार आहे लेटेस्ट कलेक्शन, जे डिमांडेड असतात ते कलेक्शन आज तुमच्या संग शेअर करणार आहे. आणि हे कलेक्शन तुम्ही नक्की पहा, कारण की नवीन कलेक्शन आहे. जसं जसं तुम्हाला लेटेस्ट कलेक्शन पाहायचं असेल किंवा लेटेस्ट काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल बिझनेस रिगार्डिंग, बिझनेस कशा पद्धतीने तुम्ही पुढे ग्रो करू शकता ती संपूर्ण माहिती किंवा किती लोकांनी बिझनेस स्टार्ट केलेला आहे आणि कशा पद्धतीने त्या लोकांनी स्टार्ट केलेलं आहे आणि कोणत्या लेवलवर ते आहेत त्यांचा अनुभवही मी शेअर केलेला आहे. तर तुम्ही पूर्ण कलेक्शन म्हणजे Ajmera Fashion Marathi ला पूर्ण सबस्क्राईब करा आणि तिकडनं पूर्ण कलेक्शन पाहू शकता. डिझाईन, व्हेरिएशन, कलर, पॅटर्न, अनुभव सुद्धा तिथे प्रॅक्टिकली अनुभव जे आपण आले आणि काही घेतलं किंवा कशा पद्धतीने पर्चेसिंग केली किंवा कशा पद्धतीने आपण बिझनेस ग्रो करतोय, कशा पद्धतीने छोटेसे छोटे व्यापारीचं जे म्हणजे घरातनं बायका सुरुवात करताय, ज्यांचं घर सुद्धा एका किचनमध्ये आहे किंवा खूप बारीक घरामध्ये तिथेच मोरी वगैरे आहे आणि तिकडनं ते पुढे जाते, बिझनेस करते. तर तशी इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या, ज्याच्या कारणे तुम्हीही एका दिवस नक्की स्वतःचा बिझनेस करणार आणि वुमन्स एम्पायरला सपोर्ट करणार. आणि Ajmera Fashion सहा हजारपेक्षाही जास्त महिलांना सपोर्ट करते की त्यांनाही बिझनेस करायची अपॉर्च्युनिटी देते, कारण की मॅन्युफॅक्चरिंग आहे. आम्ही मॅन्युफॅक्चरिंग असून सुद्धा एक छोटेसे छोट्या व्यापारीला जे गावात गावातनं फिरायचा विचार करलेला आहे, विक्री करायचं, किंवा एक हाऊसवाईफ जे घरातनंच आपलं बाहेर पडता येत नाही तर घरातनं स्टार्ट करायचा विचार केले, त्यांना सुद्धा हेल्पफुल देत असते. मित्रांनो, कलेक्शन खूप आहेत, चला पाहूया. इथे सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे nighty चे कलेक्शन. nighty तुम्हाला बंच वाईज घ्यायची असेल, सिंगल पीस अवेलेबल नसतं इथे, मॅन्युफॅक्चरिंग आहे हे लक्षात घ्या. तुम्हाला लेटेस्ट कलेक्शन मिळणार, लेटेस्ट डिझाईन मिळणार, खूप चांगली व्हेरायटी मेंटेन करा. जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर चांगली व्हेरायटी मेंटेन केली तर चांगल्या प्रमाणामध्ये तुमचं बिझनेस ग्रो होणार. हे पहा, आणि हे सर्व कलेक्शन nighty चे दाखवते कॉटनमध्ये. आणि आता म्हणजे थंडी आलीच आहे, मोस्ट ऑफली स्टार्ट होते आणि थंडीच्या वेळेस कोणता कपडा जास्त विक्री होत असतो तो कपडा म्हणजे की कॉटनचा कपडा. कॉटनचा जो कपडा असतो ना त्याच्यामध्ये एक वेगळीच हे आहे, म्हणजे एकदम घातल्यावरच आपल्याला समजतं. जर आपण समजा गरमीच्या वेळेस आपण घातलं तर गरमीमध्ये कसं होतं, पसिना वगैरे होतं, तर आपल्या चामडीचे जे सात लेहर आहे, सात लेहरच्या नंतर रोमछिद्र खुलतात. प्रत्येक व्यक्तीला कदाचित माहीत असेल, तर रोमछिद्र खुलतात, त्याच्यावरनं पसिना निघतो आणि तो पसिना कुठे ना कुठे लागतो. आणि आपण कपडा जर चांगला घातला असेल, म्हणजे सुती कॉटनचा कपडा घातला असेल तर तो कपड्यामध्ये ऑब्झर्व होऊन जातो आणि त्याचं काही म्हणजे स्क्रीनचं स्किनचं काही प्रॉब्लेम वगैरे नाही होत, हे लक्षात ठेवा कॉटन फॅब्रिकमध्ये. आणि कॉटनचा कपडा असा पण आहे का थंडीच्या वेळेस, हिवाळ्यात काय होतं, खूप थंडी लागते, तर तो कपडा एक असा आहे का आपल्या म्हणजे आपल्या आपण जेव्हा घातलं ना तर आपल्याला थंडी पण नाही वाजून देत, तशी त्याच्यामध्ये व्हेरायटी आहे, तसं त्याचं व्यवस्थित रचना आहे. तर कॉटनचं कपडे नक्की ठेवा, मग ती साडी असो, कुर्ती असो, ड्रेस मटेरियल असो किंवा nighty असो, हे प्रत्येक कलेक्शन तुम्हाला ठेवणं खूप गरजेचं आहे. तर चला जाऊया कलेक्शन पाशी. हे पहा, सर्वात अगोदर मी तुम्हाला nighty दाखवते. nighty चा जो कपडा राहणार आहे होजरीमध्ये राहणार आहे, होजरी कॉटन ज्याला म्हणलं जातं, म्हणजे कॉटन नसतं, त्याच्यामध्ये मिलावट असते, तशा पद्धतीचा कपडा आहे. होजरी कॉटन खूप नावाने विक्री होतो तसा तर तसा कपडा आहे. आणि इथे पॅटर्न पहा, फ्लावर डिझाईनचं कॉन्सेप्ट आहे, छान अशी पॅटर्न तुम्हाला दाखवली. नेक्स्ट व्हेरायटी दाखवणार आहे लायक्रा फॅब्रिक. लायक्रा फॅब्रिक मध्ये दाखवते. हे पहा, ही लायक्रा फॅब्रिक आहे, खूप सुंदर आहे, डिझाईन लाइनिंग मध्ये मिळते, छान डिझाईन आहे आणि रेग्युलर बेसिस मध्ये वापरू शकतो तसं कलेक्शन आहे. आणि ह्या बाजूला तुम्ही बघणार हे कस्टमर आलेले आहेत परचेस करायला, तर तेही मी तुम्हाला दाखवते. हे पहा, I hope तुम्हाला कस्टमर वगैरे दिसत आहे की कस्टमर परचेस करायला आलेले, हे कलेक्शन वगैरे बघत आहेत ते. हे बघा, पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळत आहे. हे पहा, आणि पर्टिक्युलर सेल्स पर्सन दिले जात असते, हे सेल्स पर्सन आहे, पर्टिक्युलर माहिती दिली जात असते, कशा पद्धतीने तुम्ही बिझनेस ग्रो करू शकता, कशा पद्धतीने तुम्हाला माहिती पाहिजे ती. तर नेक्स्ट व्हेरायटी मी तुम्हाला दाखवली लायक्रामध्ये आणि आता दाखवणार आहे कॉटनमध्ये. मित्रांनो, कॉटनची व्हेरायटी नक्की ठेवा, पण आपल्याला बिझनेस करायचा असेल तर थोडीशी व्हेरायटी ठेवा, म्हणजे होजरीमध्येही ठेवा, ज्यांचं कमी बजेट वगैरे असतं त्यांच्यासाठी. आणि कॉटनचा कपडा सूत चांगला येतो तर कपडा थोडा कॉस्टली लागतो, पण तुम्ही डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग करणार जुडताय तर तुम्हाला स्वस्त मिळणार आहे. बिग साईज आहे, खूप मोठी साईज आहे. आणि अजून एक वस्तू सांगत आहे, हा ही जी डिझाईन आहे ना मित्रांनो, ही डिझाईन फक्त एकच नाही बनत, आमच्याकडे एक हजार दोनशे तीनशे पाचशे एका टायमाला कटर मशीननी कटिंग होते. ही जो हा जो फर्मा आहे तो परफेक्टली फर्मा तुम्हाला मिळते आणि एका टायमाला कटिंग होतं म्हणून स्वस्त पण मिळतं आणि कलेक्शन व्हेरायटीमध्ये व्हेरिएशन पण मिळतं. तर खूप सर्व कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. डिझाईन पॅटर्न ही अगदी शानदार मिळणार आहे, छान मिळणार आहे, तुम्हाला आवडणार तसं. आणि ही शॉर्ट nighty राहणार आहे. हे पहा, सिंपल सोबर शॉर्ट nighty, कारण की थोडीशी हाईट इश्यू असते, तर हे तुम्हाला मी कंटेंट दाखवते. इथे तुम्हाला होजरी किंवा लायक्रा आणि त्याच्यानंतर कॉटनमध्ये आणि ही शॉर्टमध्ये टू पीसमध्ये पाहिजे, थ्री पीसमध्ये पाहिजे, लग्न प्रसंगामध्ये लागत असतात ते पाहिजे, तेही तुम्हाला मिळणार आहे. नेक्स्ट व्हेरायटी मी तुम्हाला दाखवणार आहे प्युअर कॉटनमध्ये, सुती कॉटन ज्याला म्हणलं जातं ना ते. हे बघा साईज पहा, अगदी बिग साईज मिळते, जम्बो साईज मिळते, साईजचा काही बाउंडेशन नाही आहे. तुम्ही जर तुमची ऑलरेडी शॉप वगैरे आहे तर तुम्ही तुमच्या आजूबाजूपासून घेत असेल माल वगैरे तिथे ही साईज अवेलेबल नसणार. का नसणार? कारण की ही साईज मोस्ट ऑफली कमी ठेवतात, कारण की विक्री कमी होते. असं नाही की विक्री कमी होते म्हणून ते कमी ठेवतात, ॲक्च्युली ही साईज मॅन्युफॅक्चरिंगकडनंच मिळते आणि जिकडनं तुम्ही घेता तिकडनं डीलर, होलसेलर, सेमी होलसेलर हे सर्व लोक येत असतात. मग ते कलम म्हणजे थोडी महाग पण होते आणि व्हेरायटीही कम होते. म्हणून तुम्हाला सांगते, डायरेक्टली फॅक्टरीमधनं जुडायचं असेल तर आमचा स्क्रीनवर नंबर आहे, आम्हाला एक कॉल आणि मेसेज करा, संपूर्ण माहिती घ्या आणि स्वतःच्या पायावर उभे राहून स्वतःचा बिझनेस स्टार्ट करा. हा बिझनेस यशस्वी बिझनेस आहे. कपड्याचा कोणताही बिझनेस करा, sari, kurti, dress material, nighty, bottom काही विका. कपडा म्हणजे सर्वांना आवडती वस्तू. तुम्ही कधीही कुणाला गिफ्ट दिली असेल कपड्याची, त्यांना पसंतच येणार आहे. का येणार आहे? कारण की तुम्ही कपडे दिलेले आहे आणि ते घालता येतात आणि त्याच्यावर लुक चांगला येतो. मग कपडे सर्वांना आवडतात आवडतात. तर कपड्याचा बिझनेस यशस्वी बिझनेस झालेला आहे. सक्सेसफुल बिझनेस करायचा असेल तर ठेक भेट घ्या अजमेरा फॅशनला. अजमेरा फॅशन Surat ला आलेला आहे. Surat स्टेशनपासून कमीत कमी तीन किलोमीटरच्या अंतरावर Raghukul Textile Market मिळतं. तिथे तुम्हाला यायचे गेट नंबर तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, थर्ड फ्लोअरवर ajmera fashion आलेलं आहे. काही माहिती पाहिजे असेल किंवा ऑनलाईन ऑर्डर प्लेस करायचं असेल, व्हिडिओ कॉलच्या थ्रू पाहायचं असेल, स्क्रीनवर आमचा नंबर आहे, पूर्णपणे माहिती घ्या. धन्यवाद.